छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर संजीव ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर संजीव ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आल्यानं काहीजण या निर्णयाचं समर्थन करत आहेत, तर काहीजण विरोध करत आहेत. डॉक्टर संजीव ठाकूर यांची सोलापूरहून पुणे इथं बदली झाली होती. त्यावेळी एका अंमली पदार्थाच्या आरोपीला मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. दरम्यान ते पुणे येथील ससून हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना त्यांची बदली सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात अधिष्ठाता म्हणून करण्यात आली. कोविडसारख्या अत्यंत आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या टप्प्यात डॉक्टर संजीव ठाकूर यांनी मोलाचं कार्य केलं होतं. त्यांची अधिष्ठाता म्हणून निवड झाल्याबद्दल आरोग्यसेवक वीर लोंढे, साईनाथ इरकल यांच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जयेश ओहोळ, प्रशांत सरवदे, अमोल कारंडे, राकेश उपासे, अण्णप्पा सतुबर आदी उपस्थित होते.
डॉक्टर श्री संजीव ठाकूर सर हे पुन्हा एकदा आपल्या सोलापूर पुण्यनगरीमध्ये सिव्हिल हॉस्पिटल इथे अधिष्ठाता पदावर रुजू झालेले आहेत. कठीण परिस्थितींना मात देऊन पुन्हा एकदा कोविड काळामध्ये जशी त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोलापूरमध्ये गोरगरिबांची अत्यंत रात्र दिवस अहोरात्र दिवस मदत केलेले ठाकूर सर हे पुन्हा एकदा आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांची मदत करण्यासाठी रुजू झालेले आहेत. व मी ठाकूर सरांना, ज्या पेशंटांना देवदूत मानलं जातं, पेशंटांच्या विभागात, हॉस्पिटल विभागात ज्यांना देवदूत मानलं जातं, अशा ठाकूर सरांचं मी आपल्या सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये स्वागत करतो.